या क्षणाची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून टाकणारी एक भीषण घटना घडली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामतीमध्ये लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला असल्याची माहिती मिळते. मिळालेल्या माहितीनुसार निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं अजित पवार मुंबईहून बारामतीकडे जात होते. मात्र बारामती विमानतळावर उतरत असताना विमान अनियंत्रित झाले आणि क्रॅश झालं. या भीषण अपघातात अजित पवारांसह विमानात असलेल्या 6 जणांचा मृत्यू झाल्याची अत्यंत क्लेशदायक बातमी समोर येते. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेनं सुन्न झाला असून प्रशासनाकडून या संदर्भात अधिक माहितीची प्रतीक्षा आहे.